अगदी लहानपणापासून एखाद्या लहान मुलागत आम्हाला आमच्या आईवडिलांची सवय. त्यांच्याच पायात पायात फिरताना सुखासमाधानाचे ढीग उपसायची आवड. त्यांच्या मागं मागं राहताना एखाद्या लोढण्यागत स्वतःला विसरून जात वाढत्या वयाचं लेणं लिहायची खुमखुमी. त्यामुळं जेव्हा बघावं तेव्हा आमच्या घरी येणाऱ्या जाणाऱ्यांना आम्ही त्यांच्याच अवतीभोवती तरंगताना दिसायच्या. अशा वेळी आमच्याकडं वारंवार येत्या जातेल्यांनी पण आमच्या आईवडिलांना आपलं मांडलेलं. एवढंच नाही तर आईवडीलही त्यांच्याशी एकजीव झालेले. तर सांगायचं म्हणजे या रेशीम गाठीतील हा लक्षात येण्याजोगा साद प्रतिसाद. घरात शिक्षणविषयक कसलीही सुविधा उपलब्ध नाही. घरात कुणालाही अक्षर ओळख झालेली नाही. घरात कोणीही शाळेला गेलं नाही. अगर घरात लाडाकोडानं खाऊ पिऊ घालील अशी आईही नाही. अशा अवस्थेत माझे वडील, आमचे अण्णा, शिक्षकी पेशात उतरलेच कसे यातलं कोडं माझ्या मनात गेले कित्येक दिवस अस्वस्थ करून सोडत आहे. अण्णांना हे कसं जमून गेलं यातला खूप विचार मी करते आहे, पण अजून म्हणावा तसा त्यातला मागोवा मात्र मला काही घेता आलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. मी मागेन त्या क्षणाला पुस्तके खरेदी करण्यासाठी हवे तेवढे पैसे आमचे अण्णा माझ्या हातावर ठेवीत. माझ्या पाठीवर हात फिरवून पोटभर वाच असं ते म्हणायचे. त्याच अण्णांना त्यांच्या वडिलांनी याच कारणासाठी एखादी गिन्नी देखील दिली नव्हती. ज्या घरात रोज तिन्ही त्रिकाळ आम्हाला चवी चवीनं ताजं ताजं खायला मिळतं, त्याच घरात अण्णांनी मात्र वेळप्रसंगी वारणेच्या काठच्या मळीत गडी माणसांबरोबर वस्तीला राहिल्यावर मिळेल ते शिळंपाकं खाऊन आपली भूक भागवलेली. ज्या घरात लहानपणापासून माझं दौत लेखणीशी खेळणपाणी झालेलं, त्याच घरात अण्णांना कधी दौत टाकसुद्धा न मिळालेला. ज्या घरात माझ्या लहानपणी पुस्तकांची, कागदांची, वह्यांची आणि वर्तमानपत्रांची किंवा मासिकांची रेलचेल असायची, त्याच घरात वादळ वाऱ्यानं उडून आलेल्या कागदाच्या कपट्यातील अक्षरांशी आमचे अण्णा बोलत बसलेले. म्हणजे केवढा फरक, केवढं अंतर परिस्थितीनं उभं केलेलं. आमचे अण्णा मला शिकता येईल तेवढं तू दाबून शिक, मी खंबीर आहे तुला शिकवायला, असं म्हणायचे. पण त्यांच्या वडिलांनी मात्र त्यांना नुसतं शाळेला जायला देखील अनुकूलता दाखवली नाही. या वस्तुस्थितीला काय म्हणायचं? कशी व्हावी या दोन पिढीमधील तुलना आणि कोणतं लावावं माप त्यासाठी? अण्णांना लहानपणी सांभाळलं त्यांच्या चुलतीनं, आमच्या भागू आईनं, आणि कपडालत्ता केला, शिकायला उत्तेजन दिलं ते त्यांच्या चुलत भावानं, आमच्या दादानं.
अण्णांना या घरानं माया दिली, आईवडिलांची सावली दिली. अण्णा याच घरातून शाळेला जाऊ येऊ लागले. मित्रमंडळींच्या सहवासात शाळा शाळा खेळू लागले. सरस्वती त्यांच्यावर प्रसन्न होत गेली. त्यांच्या हातात पुस्तकं येत गेली. पाटी पेन्सिल सकट वह्या कागद येऊ लागले. पोथी पुस्तकं वाचताना सये कानीचा डुल हाल, माझा त्यो बाळराज सये कागदासंग बोल. भागू आईची ही जात्यावरची ओवी साक्षात घरीदारी मिरवू लागली. त्यावेळी आपलं पोरगं आता वतनाचे कागद वाचू शकेल या पलीकडं बाबानं म्हणजे आमच्या आजोबानं एका अक्षरानं सुद्धा कौतिकाचा शब्द केला नाही का कोणाजवळ चकार शब्दानं त्या एकी वाहवा मांडली नाही. पण अण्णांनी मात्र मी माझ्या जीवावर शिकून समाधान मिळवीन या जिद्दीनं शाळेत अभ्यास केला. पहिल्या नंबरनं परीक्षेत उत्तीर्ण व्हायचं भाग्य मिळवलं. सातवीच्या परीक्षेसाठी कित्येक मैल चालत जाऊन मग ते रेल्वेनं सातारला गेले. केवढा व्याप, केवढे कष्ट. पण अण्णांनी ते हौसनं पेललं. मी शिकणार या ईर्ष्येनं ते सोसलं. आधी कष्ट मग फळ या न्यायानं त्यांनी ते आपल्या ध्यानी मनी रुजू दिलं. अण्णा चांगल्या रीतीनं वरच्या श्रेणीत पास झाले सातवीच्या परीक्षेत आणि मग त्यांच्या अभ्यासानं एकदम वेगळं वळण धारण केलं. गाव सोडून ते शिक्षणासाठी बाहेर पडले. भागू आईनं आणि दादानं त्यांना वाटचालीच्या खर्चासाठी पैसे दिले आणि अण्णांनी पुण्याला ट्रेनिंग कॉलेज फॉर मेन या नावानं ओळखल्या जाणाऱ्या शिक्षकी पेशाचं शिक्षण देणाऱ्या विद्यामंदिरामध्ये प्रवेश घेतला. केवळ आपल्या जीवावर, आपल्या निर्धारावर, आपल्या जिद्दी स्वभावाच्या बळावर. पुण्यातील नवीन विद्यामंदिरात अण्णांनी जसे बरेच मित्र मिळवले तसंच भरपूर वाचन करून लेखनाचाही श्री गणेशा केला. एवढंच नाही तर सतत उच्च श्रेणीतील गुणक्रमांकात ते येत गेल्यामुळं त्यांच्याविषयी सर्वत्र आदराची, आपुलकीची आणि कौतुकाची अशी भावना उभी राहिली. अण्णांचा हा गुणधर्म काही प्रमाणात आमच्यातही पुढं उतरत गेला. त्यामुळं बी एच्या परीक्षेत विद्यापीठात मराठी विषयातील प्रथम क्रमांक मिळवून मी पास झाले. त्यावेळी ते इतके सुखावले की त्यांच्या डोळ्यातील आनंदाश्रूंनी मला नाहू माखू घालीत सांगून टाकलं, हे बघ, खूप खूप शिकायचं, माझी हौस भागवायची, आपल्या घरात सरस्वतीचं राहणं जगणं कायमचं झालं पाहिजे. त्यावेळी आमच्या घरात खरंच आनंदोत्सव उभा राहिलेला. अण्णांचे कित्येक इष्टमित्र मला शाबासकी द्यायला आणि अण्णांना पण मुलीला शिकवल्याबद्दल शाबास म्हणायला येऊन गेलेले. माझे गुरुजी प्राध्यापक श्री म माटेनी त्या क्षणाला मला सांगितलेलं, एम एला नाव घालूयात, पोटभर शिकायचंय तुला. आणि आणि आपलं यशोदा चिंतामणी पारितोषिक देताना साहित्य सम्राट तात्यासाहेब केळकरांनी सरोजिनी लेखक होऊ दे, मला ते हवंय अशी अपेक्षा व्यक्त केलेली. तर सांगायचं म्हणजे त्यावेळी स प कॉलेजात झालेल्या एका गौरव सभेत या मंडळींबरोबर महामहोपाध्याय दत्तो वामन पोद्दारांनी आणि साने गुरुजींनी मी लोकसाहित्यविषयक संशोधन कार्यात उतरलं पाहिजे अशी आज्ञा केलेली. अण्णांना या कौतुकानं एवढं भारावून सोडलेलं की हे बघ, तो अभ्यास कर भरपूर, आणखीन एम ए झाल्यावर ना लाग संशोधनाला, घे हातात लेखणीला, असं सांगत माझी पाठ थोपटलेली आहे. त्यांच्या वडिलांनी त्यांना शिक्षणासाठी वाव दिला नव्हता म्हणून खट्टू झालेल्या अण्णांनी आपली खूप शिकायची जिद्द माझ्यामुळं पुरी करायची हौस भागवली होती. त्यांना खरंच आनंद झाला होता. अण्णा मॅट्रिक देखील होऊ शकले नव्हते, पण शब्दकोशाच्या साहाय्यानं त्यांनी इंग्रजीतलं, हिंदीतलं, बंगालीतलं ज्ञान मिळवण्यासाठी विलक्षण कष्ट उचललेले होते. शिक्षकी पेशात असताना त्यांचा पगार तसं पाहिलं तर तुटपुंजा होता, पण त्यांच्या गरजा एवढ्या आटोक्यातल्या आणि बेतासबात होत्या की उरल्या रकमेतून पुस्तकं खरेदी करणं, निरनिराळ्या सभासंमेलनाला जाणं आणि मित्रासमवेत दूरदूरच्या प्रवासाला जाऊन येणं त्यांना सहज शक्य व्हायचं. त्यामुळं त्यांचं सर्वसामान्य ज्ञान उंचावलं जायचं, ओळखी पाळखीत भर पडायची. निसर्गाची विविध रूपं पाहायला मिळाल्यामुळं आणि मानवी स्वभावातील विविध छटांचं दर्शन घडल्यामुळं त्यांचं मानसिक सामर्थ्य वाढीला लागायचं. अण्णा स्वभावानं कणखर होते, आचारविचारांनी भक्कम होते. त्यांनी स्वतःच्या जीवावर केलेलं वाचन, चिंतन आणि मनन त्यांना सामर्थ्यवान बनायला आधारभूत होत होतं. त्यामुळं अण्णा मला नेहमी सांगायचे, हे बघ, वैचारिकदृष्ट्या तू धनवान हो, मी स्वतःला भाग्यवान समजेन तसं झालं तर. अशावेळी मी होकारार्थी मान हलवायची. मनात यायचं, आपला जन्मच ब्रह्मकुळातला आहे तर हे काही अवघड नाही. ज्ञान ग्रहण करावं आणि मिळवलेलं ज्ञान इतरांच्या स्वाधीन करून चिंतन मननासाठी मोकळं व्हावं, हा ब्रह्मकुलाचा कुळधर्म होता. आमचे अण्णा त्यासाठीच तर शिक्षकी पेशात उतरले होते ना. आपल्या घरात त्यांनी प्रारंभीच्या काळात त्यातलं प्रात्यक्षिक करता यावं म्हणून सर्वसामान्यांची काही मुलं घरी शिकायला आणली होती. त्यांना दळून भरडून जेवू घालायचं काम आमची आई करायची. अण्णा रात्रंदिवस या मुलांच्या मानसिक जडणघडणीत रममाण झालेले असायचे. त्यावेळी अण्णा जरी जाणते होते, पण आई वयात देखील न आलेली पोरसौदा गृहिणी होती. त्या कारणानं घरात राहणारे विद्यार्थी तिचे भाऊ झालेले असायचे आणि एखाद दुसरी काही अभ्यासातलं विचारायला येणारी कन्या बहीण म्हणून घरात वावरायची.
अशा वेळी जातीभेदाला मुठमाती दिलेली असायची आणि गरीब श्रीमंतीला वाव नसायचा. सर्वजण सारखे, सर्व धर्म समभावाचे धडे गिरवले जायचे. आई अण्णा जेवतील ते विद्यार्थ्यांनाही मिळायचे जेवायला. हे विद्यार्थी शाळेत पाठ्यपुस्तकातले धडे शिकायचे आणि घरात माणुसकीतलं अमृत सिंचन व्हायचं, त्यातले पाठ गिरवीत ते बसायचे. जगायचंयच तर समाधानानं जगायला शिका. आपल्या गरजा कमीत कमी असू देत. स्वतःची सगळी कामं स्वतः करायला शिका. घरचं काम करताना लाज वाटू देऊ नका. वाडवडिलांबरोबर वावरताना शालेय शिक्षणाचा तोरा नका मिरवू. त्यांनी आपल्यापेक्षा पुष्कळ पावसाळे पाहिले आहेत, सुखदुःख पचवली आहेत. त्यांचं शहाणपण हे अनुभवावर आधारलेलं आहे. तुम्ही ते लक्षात घ्या आणि त्यांच्यापुढं नम्रतेनं वागा. अशा प्रकारची भाषा अण्णांच्या मुखी सदैव असायची. विद्यार्थ्यांना हे पाठ सक्रिय शिकवले दिले जायचे. शिक्षकांचं आणि विद्यार्थ्यांचं नातं त्यामुळं घरगुती राहायचं. मुलांना मग म्हणूनच त्यांच्या घरची आठवण नाही यायची. या मुलांच्या बरोबर अण्णा फुटबॉल खेळायचे, हुतुतू खेळायचे, कुस्तीसाठी तालमीत जाऊन यायचे, जोर बैठकांचा व्यायाम घ्यायचे, कधी भल्या पहाटेला उठून तर कधी सायंकाळी शाळा सुटल्यावर. रात्रीच्या वेळी लख्ख चांदण्यात बसून अण्णा या मुलांना आकाश वाचायला सांगायचे, नक्षत्र समजून द्यायचे, दिवस आणि रात्र कशी होते आणि त्यासाठी पृथ्वी, चंद्र आणि सूर्य यांची भ्रमणगाथा कशी तयार होते यातले बारकावे मुलांच्या कानावर घालायचे. भूगोल आणि इतिहास मग हातात हात घालून मुलांसमोर आपली हजेरी लावायचे. किती सुंदर म्हणावी अण्णांची ही शाळा. साधं साधं लक्षात राहील असं सोदाहरण शिकवणं हे जाता येता होणारं, सहजपणानं चालू राहणारं, वेळाकाळाच्या बंधनापलीकडचं. इतिहास अण्णांचा आवडीचा विषय. त्या संदर्भातील त्यांचं वाचनही अमाप. आम्ही कुठं गावाला जायला यायला निघालो म्हणजे वाटेवरल्या अनेक स्थळ खुणा दाखवीत तिथला इतिहास अण्णा असा सुरेख समजावून सांगायचे की केव्हाही तो संदर्भ आम्हाला वेळप्रसंगी सहज सांगता यावा. पुण्याहून आम्ही सांगलीकडे निघालो म्हणजे शिवापूरच्या आसपासचा रोहिडेश्वर दाखवीत शिवाजी महाराजांनी आपल्या तरुण मित्रांच्या साक्षीनं घेतलेली स्वराज्य स्थापनेची शपथ अण्णा खुलवून सांगायचे. म्हणायचे, पूर्वीच्या काळी राजे राजवाडे देवदेवतांचं दर्शन घेऊनच जनतेच्या कल्याणासाठी, त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी संकल्प सोडून कामाला लागायचे. राजा शिवछत्रपती हा शेतकरी कामकरी लोकांचा पहिला राजा, पहिला पालनकर्ता, सर्वसामान्यांच्या जीवावर कर्तृत्व गाजवून दाखवणारा महापुरुष. त्यांच्यावर बाळपणापासून तसे संस्कार जिजाऊंनी केलेले.
मला आठवतं, अण्णांनी मला एकदा रियासतकार सरदेसाईंकडे नेलं होतं, शेतीवाडीतल्या त्यांच्या कामशेटच्या घरी. अण्णांचे ते स्नेही. तर त्यावेळी त्यांनी सांगितलेलं की बालराजांना घेऊन जिजाऊ मासाहेब एकदा लाल महालात संचित मनानं बसलेल्या. दादोजी कोंडदेव समोर होते. त्यावेळी बालराजांनी आपल्या मातोश्रींना विचारलं, मासाहेब, मी नाही का तुमची चिंता दूर करू शकणार? जिजाऊंना केवढा आनंद झाला असेल त्यावेळी. आमच्या मुलांनी घरच्या वडीलधाऱ्यांना आपल्या कर्तृत्वाच्या पाऊलखुणा दाखवीत असा आनंद दिला पाहिजे. आम्ही मुलांना आत्तापासून आपल्या कर्तृत्व शक्तीची पायाभरणी करीत कोणत्या तरी ध्येय धोरणानं आपली पावलं उचलली पाहिजेत, ही रियासतकारांची या बोलण्यामागची भावना आहे. यातला खुलासा अण्णांनी तिथंच त्यांच्यासमोरच केला आणि म्हटलं, मुलांना भूल पाडणाऱ्या सनातन धर्मातील वागणूक आमच्या काही घरी नाही. त्यामुळं देव आपलं सगळं करील ही कल्पना आम्ही मुलांपासून लांब ठेवलेली आहे. आमच्याकडं कर्तृत्वाला अधिक वाव दिला जातो. म्हणून मी हिला रोज सांगतो की वे तू खूप शिक, नुसतं परीक्षेपुरतं नव्हे तर तुला स्वावलंबी स्वयंभू बनवू शकेल असं शिक. गोष्ट खरी होती. आमचे अण्णा ध्येय धोरण ठरवून वागणारे सुधारक होते. स्त्री स्वातंत्र्याचे भोगते होते. त्यामुळे माझ्या आईच्या अवतीभोवती घरात तरुण मुलांचा वावर असला तरी थिल्लरपणाला वाव नव्हता. माझी आई घट्ट कासोट्याची होती. तिला कसलीही भीती वाटत नव्हती. अण्णांच्या समाज सुधारणांच्या कल्पना त्यामुळं ते बिनधास्तपणे आपल्या आचरणात ठेवीत असायची. घरातल्या कुळाचाराप्रमाणे ती रोज देवपूजा करायची, पण एखाद्या वेळी नाही जमलं काही कारणानं तर तिला त्यातली खंती नसायची. आणि हे देव कोणते होते तर मी कुठं कुठं देवस्थानाकडे आमदार झाले असताना सत्कार म्हणून मिळालेल्या विविध पितळी मूर्ती माणसांनी घडवलेल्या. अण्णा म्हणून नेहमी सांगायचे की माणूस त्यांच्या इच्छेनुसार असले देव घडवत असतो. देव कसा असावा यातला विचार मनात घोळवीत असताना त्यांच्या त्यावेळच्या त्याच्या कल्पनेप्रमाणे ही जडणघडण होते. देव म्हणजे एखादी अदृश्य अशी शक्ती की जगावर ती नियंत्रण ठेवते. म्हणून माणसानं शक्तिशाली व्हायचा प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी त्यांनी आपल्या आयुष्यात काही प्रयोग केले होते. लहानपणी अण्णांनी देव प्रसन्न व्हावा आणि आपलं शिक्षण निर्भेदपणानं चालू राहावं म्हणून उपास तापास केले. स्नान करून आल्यावर मारुतीला प्रदक्षिणा घातल्या होत्या. रोज दंडस्नानही घातलेले, देऊळभर प्रदक्षिणाच्या वाटेवर. पण देव बोलला नाही हे लक्षात आलं तशी त्यांनी असली क्रियाकर्म सोडून दिलं. विविध प्रकारच्या धर्मग्रंथांचा अभ्यास केला. मनातला सद्भाव, संयम आणि विवेक सांभाळला तरच खरंच समाधान मिळतं हे त्यांना कळून चुकलं.
एकेकाळी लग्न झाल्याबरोबर घरच्या कुळाचाराला अनुसरून जत्रेसाठी अण्णांनी आईला बरोबर घेऊन आमच्या गावापासून शिखर शिंगणापूरपर्यंत प्रस्थान ठेवलेलं. ते पायी गेलेले. आईचे आणि त्यांचेही पाय सुजलेले त्या प्रवासात. पण जेव्हा का त्यांनी शिंगणापूरच्या महादेवाचं दर्शन घेतलं आणि तिथल्या शिवकालीन इतिहासाची चाचपणी केली, तेव्हा त्यांच्या ध्यानी आलं की अशी देवस्थळं म्हणजे मानसिक विश्रांतीची जागा, नतमस्तक होत स्वतःचा शोध घेण्याची ठिकाणं. दास डोंगरी राहतो, यात्रा देवाची पाहतो, अशा विचारांशी खुलासेवार चर्चा करण्याचे आधार म्हणून ते मला समजावून द्यायचे. देवाला तोरण बांधायचं म्हणजे वंदन मालिका माळायची आपण, सुगंधी वातावरण उभं करायचं. अशा वेळी लता पल्लवानी आणि वृक्षवल्लरींनी देवासाठी अब्दागिरी धरायची. एखाद्या युगपुरुषाचं स्मरण करीत या महादेवाचा आशीर्वाद मिळवायचा. त्यासाठी ही धूळ भेट महत्वाची. आपलं चारित्र्य संपन्न करण्यासाठी हा मार्ग उपयोगी पडेल हे पाहायचं. आमच्यासारख्या क्षत्रियांना त्या माध्यमातून संस्कारक्षम होता येणं हे भाग्याचं प्रतीक समजायचं. आमच्या घरी आमच्या गणगोतांसारखा देवदेव कधी नव्हता की देवाधर्माच्या नावाखाली चालणाऱ्या पूजाही नव्हत्या. त्याचप्रमाणे भटजीला बोलावून कशा एकाच्या कारणानं कधी मंत्रपठण व्हायचं नाही की घरादारात सुखशांती नांदावी म्हणून यज्ञ यागादी क्रियाकर्माचाही घोळ उभा राहायचा नाही. आपलं मन शुद्ध असलं आणि स्वतःच्या आत्मविश्वासाच्या बळावर आपण पत्करलेलं काम मनापासून केलं तर आपल्याला आपोआप चांगले दिवस येतात, अशी आमच्या अण्णांची आम्हाला नित्याची शिकवण असायची. त्यामुळे एक दिवस अण्णांचे एक स्नेही श्रोताचार्य धुंडीराज शास्त्री बापट नेहमीप्रमाणे यायचे तसे आले आणि म्हणाले, आम्ही सर्वांपुढं जुन्या काळातील वाजपेय यज्ञ करायचा असा विचार करत आहोत. कार्यकारिणीत कृष्णरावाचं नाव घातलं आहे. क्षणभर चक्रावून जायला झालं, पण अण्णांनी लगेच होकार दिला. त्यांनी वेद आणि उपनिषदं वाचलेली, या ग्रंथांची मराठीतील रूपांतरं संग्रहित ठेवलेली. त्यांना संस्कृत येत असल्या कारणानं ते म्हणाले, ठीक आहे, पण बळी द्यायची कल्पना काही मला मान्य नाही. बापट शास्त्र्यांनी या कल्पनेला मान्यता देत म्हटलं, नाही, आम्ही तो विचार केलेला आहे, तुम्ही निश्चिंत असावे. सृष्टीदेवीचं सर्वार्थानं रक्षण करता यावं आणि इंद्रदेवाचे गुण थोड्या मोठ्यामध्ये उतरावेत म्हणून वेदमंत्रांचं पठण केलं जायचं, यातली कल्पना अण्णांनी आम्हाला दिलेलीच. त्या कारणानं या यज्ञाच्या आरंभासाठी ऋषिकन्या म्हणून मला निमंत्रित करण्यात आलं. त्यावेळी बापट शास्त्रींचं निमंत्रण मीही मान्य केलं.
त्यावेळी मी आमदार होते, पी एच डी झाले होते, लेखिका म्हणून नाव मिळवलेलं होतं. त्यातून मी अविवाहित होते. अण्णांसारख्या तपस्वी महाभागाची कन्या होते, म्हणून ऋषीकन्या म्हणून माझं नाव घेतलं गेलेलं. यज्ञ यागात स्त्री पुरुषांना समान हक्क पूर्वी दिला जायचा, त्यातलं प्रत्यंतर आणून द्यायचे हा भाग होता. या उपक्रमाचे अध्यक्ष होते बापूजी अणे, कार्याध्यक्ष होते महामहोपाध्याय दत्तो वामन पोद्दार, उपाध्यक्ष होते बाबुरावजी सणस. सगळीकडे परिचयातले तर ब्रह्मकुळाचा वसा घेऊन मग मीही त्या यज्ञासाठी आवर्जून गेले. चांगले अभ्यंग स्नान करून आणि सोवळं म्हणजे रेशमी साडीचोळी नेसून यज्ञयागाचा परिचय करून घेता यावा म्हणून. शरद ऋतूत केला जाणारा हा वाजपेय यज्ञ, वाज म्हणजे अन्न, या यज्ञाच्या वेळी सोमरस प्याला म्हणजे अन्नप्राप्ती होते असं म्हणतात. म्हणजे समृद्धी निर्माण करण्यासाठी होणारा हा प्रयत्न, जीवनात दिव्यत्व करून घेणं हे या सोमरसाचं आकर्षण. पण ऐनवेळी तो सोमरस मिळू शकला नाही असं कळलं. तो म्हणे हिमालयात मिळू शकतो. अण्णा म्हणाले, आपल्याला त्याच्याशी कर्तव्य काही नाही आहे. दत्तोपंत म्हणाले की सगळं पाहायचं, यावेळी चिकित्सा नको, चल तू बघूया. तिथं टांगा रथासारखा सजवलाय, घोड्याला अलंकार घातले आहेत, जुन्या काळचं ऐश्वर पाहायला मिळेल. आपल्या राष्ट्रात पौष्टिक अन्न आणि स्वादिष्ट पेय मुबलक प्रमाणात प्राप्त व्हावं हा या वाजपेयी यज्ञामागचा हेतू आहे. राजा शिवछत्रपतींच्या राज्याभिषेकावेळी हा यज्ञ केला गेला असावा असं ऐकतो. आज या यज्ञाची गरज आहे. चालू घडीचा दुष्काळ हटवण्यासाठीचा हा प्रयत्न आहे. ऐकतो, ही अग्निदेवीची महापूजा आहे. हा यज्ञ तसा आंतरिक आहे, मानसिक आहे. बापटशास्त्रींनी म्हणून तर तुला मला बोलावलंय, चल जाऊया. आपल्या आयुष्यात दिव्यत्वाचा साक्षात्कार व्हावा, अमरत्व प्राप्त करून घेता आलं तर पाहावं, चित्तशुद्धी साधता आली तर बघावी, देवदेवतांना संतुष्ट करणं शक्य झालं तर पाहावं, आत्मश्रेयाबरोबरच जनकल्याण साधावं, त्यागाचे कित्ते गिरवावेत आणि वेदांमधील साक्षात देवतेचं दर्शन घडावं, अशा अण्णांनीच या यज्ञामागच्या भूमिकेची कल्पना दिलेली. तर ते लक्षात घेऊनच मी तिथं गेले, अण्णांच्या बरोबर एखाद्या लहान मुलासारखी, काही शिकता आलं तर शिकावं म्हणून. तिथं गेल्यापासून त्या अग्निदेवतेचं दर्शन घडल्यावर माझ्या लक्षात आलं की आमच्या घरी या देवतेची पूजा नित्यनियमानं रोज घडत होती. माझी आजी शिजल्या अन्नाचं आणि कुळचाभर पाण्याचं अर्घ्य रोज चुलीतल्या अग्निदेवतेला द्यायची. घरातल्या रागानुरागाच्या प्रज्वलित निखाऱ्यावर ती श्रद्धेच्या दुधाची आहुती द्यायची.
सत्य धारण करणाऱ्या तिच्या वाणीच्या समिधा त्यावेळी आम्हाला सगळं काही शिकवायच्या. अशावेळी दंडभाया दुखस्तवर आम्ही या आमच्या आजीला चंदनाचं खोड कुरुंदाच्या सहाणेवर उगाळीत वाटीभर गंध तयार करून देत असू. त्या सुगंधित लेपानी ती आमचे आणि देव्हाऱ्यातील देवांचे हात सुगंधित करायची. आमच्या घरातलं हे सारं पाहताना अण्णा आम्हाला सांगायचे, अशा पूजेमुळं, यज्ञामुळं म्हणूया पाहिजे तर ईश्वराशी जवळीक साधता येते. केवळ ज्ञान ग्रहण करण्यानं देवदर्शन होत नाही, तर त्यासाठी अशी अनन्य भक्ती हवी असते. अशा भक्तीमुळं अंतर्ज्ञान होतं. म्हणून लक्षात घ्या की ईश्वर परमेश्वर आपल्या अंतःकरणात आपण शोधला पाहिजे. गीता हेच सांगते, लक्षात घ्या. स्वतःच्या ऐहिक सुखापेक्षा इतरांच्या सर्वांगीण सुखाची संकल्पना करण्यासाठी बापट शास्त्र्यांनी आरंभलेला हा यज्ञ आहे. त्यामुळे आम्हाला खरंच हा भावला आहे, सर्व काही देऊन गेलेला आहे. अग्नये स्वाहा अग्नये इदम न मम, प्रजापतये स्वाहा प्रजापतये इदम न मम. हे मंत्र उच्चारित असताना ही मंडळी सकाळ संध्याकाळ कळत नकळत आपल्या मनोभावांच्या आहुती देत असतात. त्यांचं स्मरण करीत असताना आपण आपल्यासाठी, गणगोतांसाठी, इष्टमित्रांसाठी आणि पर्यायानं देशासाठी कोणती संकल्पना धारण करावी हे प्रत्येकानं तपासून पाहावं. तू आमदार आहेस, कर विचार, सोड एखादा संकल्प आणि घे त्या कामाला वाहून, मला आनंद वाटेल. यज्ञामधील सर्व धार्मिक विधी चालू असताना अण्णा एकसारखं मला या परीने समजावून देत होते आणि चित्ताची सावधानता ठेवीत मी त्या अग्निदेवतेला आवाहन करीत होते. माझ्या नजरेला असं दिव्यत्व पाहायची संधी मिळू दे. हे तुझं तेज मला धारण करता आलं पाहिजे. जगाला अज्ञानातून प्रकाशाकडे नेण्याचं हे तुझं सामर्थ्य अंशतः का होईना आम्हाला प्राप्त होऊ दे. आम्हाला त्या ब्रह्मानंदात स्वतःला हरवून बसायचं आहे. अण्णांनी हे ऐकलं असावं, माझी बडबड त्यांना आवडली असावी. त्यांनी माझी पाठ थोपटली आणि म्हटलं, शाब्बास, इथे येण्याचा कार्यभाग संपला. सद्विचार धारण करीत असेल त्या समाधान म्हणून जगायला शिक, त्यात सगळं आलं बघ. गीतेचा अभ्यास केलेल्या माझ्या वडिलांनी हा मंत्र मला दिला. माणुसकीचा महान मंत्र जपायची आज्ञा केली. केवढा मोठा माणूस पिता म्हणून लाभला मला, केवढं भाग्य माझं. मी खासदार म्हणून राज्यसभेच्या अधिवेशनासाठी दिल्लीला गेले. त्यावेळी अण्णांनी एका पत्रातून मला कळवलं, आईन्स्टाईन मोठा शास्त्रज्ञ, तुला ठाऊक आहे. त्यानं म्हटलंय की मी बुद्धीच्या जोरावर शोध लावण्याचा प्रयत्न करीत असताना शेवटी अंतःकरणातील प्रेरणेनं, त्या दिव्य शक्तीनं मला मदत केली. त्या मदतीमुळं मला शोध लावता आला.
त्याच दिव्य शक्तीला मी ईश्वर मानतो. तुला असा ईश्वर समजला पाहिजे, तुला तो भेटला पाहिजे. आज देशाला खरी गरज आहे त्याची. खूप वाचत जा, निस्वार्थीपणानं वागणं बोलणं ठेवत जा. यापेक्षा वडिलांनी आपल्या मुलाला सद्विचाराचा वारसा द्यायचा तो आणखी कोणता? मला मला हा वारसा जन्मोजन्मी लाभावा एवढीच त्या जगन्नियंत्याला प्रार्थना.